क्रांतीवीर दादूसिंग कॉलनी नवयुवक गणेश मित्र मंडळ वर्ष 24वे श्री गणेश उत्सवानिमित्त महाराणा प्रताप प्रवेशद्वाराजवळील श्री गणेशासमोर धार्मिक वातावरणात कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. त्यात दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता कीर्तनकार हरिभक्त परायण जनार्दन महाराज आरावेकर यांनी आपल्या मधुर वाणीतून भगवंतांची, श्री गणेशाची महिमा गायन करत संसाराचे दाखले देत सर्व गणेश भक्तांना मंत्रमुग्ध करून घेतले. या कीर्तनास निमटेकवाडे, टेंबे, वाडी, मंदाने, मेथी, आंबे, कापडणे, जातोडा, करवंद नाका व वाल्मिकनगर, शिरपूर भजनी मंडळींनी साथ दिली. तसेच उपरपिंड, वाठोडा, बोराडी, निमझरी, वाघाडी, बोराडी, हिंगोनी तसेच संत सावतामाळी भजनी मंडळ व संत सावतामाळी समाज ट्रस्ट वरवाडेही उपस्थित होते. तसेच दादूसिंग कॉलनी परिसरातील सर्व गणेश भक्त होते. जय हरी, जय श्री गणेशाय नमः.
भृत्यातिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्चस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम।